नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनल
आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे अत्यंत महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्यात आल्याचा निर्णय आजच्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेतल्याची माहिती राज्याचे महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. अदिती तटकरे म्हणाले की, आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सर्व मंत्र्यांनी त्या प्रस्तावाला पाठिंबा दिला आहे. मानधनात साधारण 50% वाढ केल्याचे सांगितले. ज्या महिला मदतनीस आहेत त्यांना 3000 अधिक मानधन देण्यात निर्णय घेण्यात आला, तर अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मिळत आहे, त्यात त्यांना आता 5000 अधिक मिळणार आहेत. मागच्या वेळेस 3000 वाढले होते, मात्र आता 5000 वाढण्यात आले आहेत, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.